महापालिका प्रशासनानं पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं कराव्यात, अशी सूचना आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली.
भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी महापालिकेत येऊन अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासमवेत पावसाळी कामासंदर्भात बैठक घेतली. सोलापूर शहरात रविवारी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. भवानीपेठ, मराठा वस्ती, कुंभारवेस यासह शहरात अनेक ठिकाणी घराघरांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना घडल्या. रस्त्यावरही विविध ठिकाणी पाणी साचल्याचं दिसून आलं. एकूणच परिस्थिती पाहता सोलापूर शहरात पावसाचं पाणी आणि ड्रेनेजचं पाणी एकाच पाईपलाईनवरून जातं. वास्तविक पाहता पावसाच्या पाण्याची पाईपलाईन वेगळी असायला हवी, त्याची तातडीनं कार्यवाही करावी. शहरात विविध ठिकाणी ड्रेनेजचं पाणी रिव्हर्स अर्थात उलट येतं, त्यामुळं अनेक घरांमध्ये पाणी जाऊन लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात महापालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं विचारविनिमय करून कार्यवाही करावी, असंही त्यांना सूचित केल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली. महापालिका प्रशासनानं पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं कराव्यात, अशी सूचनाही आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
उत्तरमधल्या भागामध्ये पाणी घरामध्ये घुसल्या व अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी रात्रभर गुडघ्यापर्यंत राहिलं आणि तसंच काही ड्रेनेजमधनं पाणी जे पासआउट व्हायला पाहिजे. आपल्या महानगरपालिकेमध्ये ज्या म पावसाचं पाणी आणि ड्रेनेजचं पाणी एकाच पाईपलाईनमधनं जाते, त्या दोन्ही वेगवेगळ्या पाईपलाईनमधनं जायला पाहिजे, तरच हा प्र प्रश्न निर्माण होत नाही. तर दुसरं पाईपलाईन घालावं पाणी पावसाचं पाणी जा जाण्यासाठी. व तसंच काल पा ज्या पावसामुळं मराठा वस्ती असू द्या किंवा आपल्या घोंगडे वस्ती असू द्या किंवा मंडी वस्ती असू दे, अवंतीनगर इथं घरोघरी पाणी गेलं होतं, त्या संदर्भात काही सूचना करायच्या होत्या. या सगळ्या करण्यासाठी आज महानगरपालिकेत उपस्थित होतो. त्याची उपाययोजना ताबडतोब करण्यास करण्यात लावलेलं आहे. आपल्या या.
यावेळी माजी नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, अजित गायकवाड, राजकुमार पाटील, गौतम कसबे, संजय कणकी, किरण पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.